चिन्ह आहे हाताचा पंजा, पंजा, पंजा. येत्या वीस तारखेला.
थोडं मागे सरका तुम्ही. धनके महाराज.
शेवाळे साहेब, आज तुम्ही अयोध्यानगर आंबेडकर नगरमध्ये प्रचार यात्रा काढली, कसा रिस्पॉन्स मिळाला?
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमध्ये जी प्रचार पदयात्रा निघाली, या प्रचार यात्रेच्या दरम्यान मला एकच दिसून आलं की ज्या भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रामध्ये लोकशाहीची हत्या केली आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला संपवण्याचा घाट घातलाय, या भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रातनं हद्दपार करायचं हा निर्धार आजच्या प्रचारादरम्यान आंबेडकर नगर अयोध्यानगरच्या सर्व नागरिकांनी व्यक्त करून दाखवलाय. जाती जातीमध्ये भांडणं लावणे, समाजामध्ये वितुष्ट निर्माण करणे आणि राजकीय स्वार्थ साधणे हे जनतेच्या लक्षात आल्यामुळे जनता आपलं मत विभागू देणार नाही हे ठामपणे महाविकास आघाडी आणि काँग्रेसच्या उमेदवाराच्या पाठीमागे राहण्याचा निर्धार सर्व जनतेने केलाय आणि शंभर टक्के ही जनता पंजा या निशाणी समोरचं बटन दाबून काँग्रेसच्या आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराला विजयी करेल हा दृढ निश्चय लोकांनी केलेला आहे.
मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना एकच सांगन की आता अशा नतदृष्टी लोकांना जे जनतेला एकीकडून योजना देतात आणि दुसरीकडून खिसे रिकामी करून घेतात, या अशा या भारतीय जनता पार्टीच्या सरकारला महाराष्ट्रातून घालवायचं असेल तर आपण सर्व जाती धर्मातल्या लोकांनी एकत्र येऊन आपल्या सर्वांचा विकास साधण्याच्या अनुषंगानं, या शहराला रोज पाणी मिळवून देण्याच्या अनुषंगानं लोक महाविकास आघाडीला निवडून द्यावं. पंजा, जिथं पंजा निशाणी आहे तिथं पंजावर मतदान करावं, जिथं मशाल निशाणी आहे तिथं मशालवर आणि जिथं तुतारी वाजवणारा माणूस आहे तिथं तुतारीवर मतदान करावं आणि महाविकास आघाडीला विधानसभेमध्ये बहुमत निर्माण करून द्या.
धन्यवाद. नंतर त्यांचं रेडी.
आज डॉक्टर आंबेडकर नगरमधून माननीय लहूजी शेवाळे साहेब पूर्वचे उमेदवार या ठिकाणी यांचा झंझावती असा पदयात्रेचा कार्यक्रम पार पडला. डॉक्टर आंबेडकर नगर या ठिकाणाहून ते महात्मा ज्योतिबा फुले यांचा पुतळा तसेच तथागत भगवान गौतम बुद्ध यांना अभिवादन करून आम्ही त्या ठिकाणाहून पदयात्रा अत्यंत जल्लोषामध्ये विजयाच्या आश्वासनासह आणि संपूर्ण जनतेच्या आशीर्वादासह आम्ही अयोध्यानगर या ठिकाणी आलो आहोत. आणि अयोध्यानगरमध्येही आंबेडकर नगरच्या नागरिकांच्या उत्साहासारखाच उत्साह आम्हाला पाहायला मिळाला. आदरणीय आमचे भंते तसेच इतर वैचारिक विद्वान तसेच संपूर्ण ज्येष्ठ मंडळी यांनी आम्हाला भरभरून असा आशीर्वाद दिलेला आहे. आणि नक्कीच महाविकास आघाडीचे आमचे लोकप्रिय उमेदवार, स्वच्छ चारित्र्य आणि उच्च असे विचाराचे लहूजी शेवाळे साहेब यांच्या या ठिकाणी विजयाला यश येईल आणि महाविकास आघाडीचा या ठिकाणी विजय निश्चित होईल असं या ठिकाणी प्रचाराच्या झंझावाती या दौऱ्यानिमित्त आम्हाला या ठिकाणी जनतेनं आशीर्वाद दिलेला आहे. आणि म्हणून आम्ही सर्व काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट तसेच शिवसेना आघाडी या ठिकाणी संपूर्ण महा लोकविकास आघाडीच्या वतीने आम्ही शेवाळे साहेबांना नक्कीच विजयापर्यंत नेऊ असे या ठिकाणी आम्ही आश्वासित करतो. आणि माझे
जनतेला जनतेला आव्हान.
जनतेला संपूर्ण पूर्व विभागामधील एकशे नऊ विधानसभामधील सर्व महिला, पुरुष तसेच सामान्य नागरिक या ठिकाणी सर्व मतदारांना मी आवाहन करतो की लोकविकास आघाडीचे आपले महाविकास आघाडीचे आपले लहूजी शेवाळे साहेब यांना विजयासाठी आपण पंजा दोन नंबरचं बटन दाबून विजयी करावं अशी या ठिकाणी आवाहन करतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्धाय, जय शिवराय.